भूम परांडा वाशी मतदारसंघातील हजारो महिलांनी या ठिकाणी तुळजापूरमध्ये आई तुळजाभवानीला या ठिकाणी साकडे घातलेले आहे. भूम परांडा वाशीचे आमदार, माजी राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना परत एकदा पुन्हा एकदा मंत्रिपदी त्यांची वर्णी लागावी, त्यांना मंत्रिपदी झालेलं पाहायचं आहे. यासाठी या ठिकाणी त्यांनी साकडा देवीला घातलेलं महाआरती केलेली आहे. या ठिकाणी हजारो महिला आज या ठिकाणी तुळजापूरमध्ये देखील आलेले आहेत. आपल्यासोबत शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख अर्चनाताई दराडे आहेत, त्याबरोबर आणखीन काही महिला आहेत. आपण डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहोत. ताई, आज या ठिकाणी तुम्ही हजारो महिला तुळजापूरमध्ये आलेला आहात, देवीला आरती देखील केलेली आहे, काय साकडे घातलेलं आहे?
प्रथम महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला नतमस्तक होते. भूम परांडा आणि वाशी या तिन्ही तालुक्यातून सर्वसामान्य घरातील मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी व सन्मान्य तानाजीराव सावंत साहेबांच्या लाडक्या बहिणी अंबाबाईच्या चरणी साकडं घालण्यासाठी आलेल्या आहेत. त्याचं कारणही तसंच आहे, कारण का लाडक्या बहिणीचं जे योजना काढली त्या योजनेनंतर महायुतीला घवघवीत असं यश सर्व लाडक्या बहिणींनी महाराष्ट्रातून दिलेलं आहे. आणि सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी परांडामध्ये सगळे सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त सावंत साहेबांना आमदार करा, नामदार करायची जबाबदारी माझी आहे. ते वाक्य लक्षात ठेवून बरोबरून असा प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनींना महायुती सरकारला दिलेला आहे. त्याचंच एक प्रतीक म्हणून आमचा लाडका भाऊ सन्मान्य तानाजीराव सावंत साहेब पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री व्हावेत व या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत, हेच मागणं आणि हेच साकडं आहे तुळजाभवानीच्या चरणी आम्ही हजारोच्या संख्येनं परांडा मतदारसंघातील माता भगिनी करण्यासाठी आलेलो आहोत.
लाडक्या बहिणीसोबतच, लाडक्या बहिणी तर आहेत, लाडक्या बहिणीसोबतच महिला बचत गटांना देखील मोठं अर्थसहाय्य केलं गेलेलं होतं, एक प्रोत्साहनपर.
बरोबर.
त्याच्यासाठी काय तुम्ही महिला बचत गटासाठी काय सांगाल?
महिला बचत गटातील महिलांनी देखील प्रचंड असा प्रतिसाद व साहेबांवर प्रेम दाखवलेला आहे आणि सर्व महिला बचत गटातील माता भगिनींनी देखील साहेबांना मतदान केलेलं आहे व हा माणूस किंवा हा व्यक्ती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पुन्हा यावा व जिल्ह्याचा विकास आणि विकासाचा महामेरू असाच अविरत चालू राहावा हे साकडा आणि ही प्रार्थना करण्यासाठी अंबाबाई चरणी आलेलो आहोत. कारण गेल्या 2.5 वर्षात विकास कसा करायचा असतो व गोरगरीब जनतेची सेवा कशी करायची असते, मग आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असेल किंवा आपण तुळजाभवानीचं देखील एक महाआरोग्य शिबिर घेतलेले, तसेच माता सुरक्षित तर घर सुरक्षित, मुलींना उच्च शिक्षण मोफत अशा एक ना अनेक योजना या सरकारनं व आमच्या नामदार सावंत साहेबांच्या माध्यमातून दिलेल्या आहेत व जिल्ह्याला खऱ्या अर्थाने मागासलेल्या जिल्ह्याला विकासाकडे घेऊन जाण्याचं जे स्वप्न सावंत साहेबांचं आहे ते पूर्ण करण्यासाठी फडणवीस साहेबांना व शिंदे साहेबांना विनंती करण्यासाठी व अंबाबाईला देखील साकडं घातलेलं आहे की सन्मान्य तानाजीराव सावंत साहेबच या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत.
काल येरमाळा या ठिकाणी असेल किंवा पंढरपूरमध्ये असेल, पंढरपूरमध्ये जवळपास 7 ते 8 हजार वारकऱ्यांनी त्या ठिकाणी देखील साकडं घातलेलं होतं, विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केलेली होती.
काय वाटतंय, लाडक्या बहिणीसोबत लाडके भाऊ असतील, वडीलधारी लोक असतील, ते सुद्धा आज मंत्रीपदी पुन्हा एकदा वर्णी लागावे म्हणून साकडं घालायला लागले.
कारण कारण अध्यात्माच्या जवळ असणारं हे कुटुंब, सांप्रदायिक असणारं हे कुटुंब व सांप्रदायिक कुटुंबातील सन्मान्य तानाजीराव सावंत साहेबांनी जो वसा घेतलेला आहे जनतेची सेवा करण्याचा आणि गोरगरीब जनतेची सेवा करून त्यांना विकासाच्या ओघात आणण्याचा जो साहेबांचा अजेंडा आहे किंवा जे साहेबांचं स्वप्न आहे, हे सगळ्या सर्वसामान्य लोकांनी जवळून बघितलेलं गेल्या 2.5 वर्षात. म्हणून सर्वसामान्य लोक असतील, शेतकरी, मजूर असतील, माता भगिनी असतील, या सर्वांची अशी इच्छा आहे की सन्मान्य तानाजीराव सावंत साहेबच या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हायला पाहिजेत आणि ते होणार आहेत असा सर्वांचा आमचा विश्वास आहे.
सगळ्या या भगिनीच्या या ठिकाणी आले, ते परत एकदा भावाच्या पाठीमागे असणार.
हो, आज या ठिकाणी भूम परांडा वाशीचं एक लाडकं व्यक्तिमत्व, आमच्या आधारस्तंभ आणि आमच्या पाठीराखे, सर्व लाडक्या बहिणीचे भाऊ आमचे एकनाथभाई शिंदे आणि तसेच आमचे पालकमंत्री व आमदार माननीय सन्माननीय तानाजीराव सावंत साहेब, तर ते पुन्हा आमदार झालेले आहेत. ह्या लाडक्या बहिणीने साहेबांना हा विजय मिळवून दिलेला आहे. आमदार तर झालेला आहेत, परंतु नामदार करण्याची ताकद सुद्धा या माझ्या महिला भगिनींनी मतदान स्वरूपात दिलेली आहे. आणि ही आई तुळजाभवानी आमची कुलस्वामिनी नक्कीच साहेबांच्या पाठीशी आहे, म्हणून साहेब एवढं यश संपादन करू शकलेले आहेत. आणि कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा साहेब आरोग्य विभागातच व्हावं असं लाखो वारकऱ्यांची सुद्धा इच्छा आहे आणि आमच्या सर्व माता भगिनीची आहे, या लाडक्या बहिणीची आहे आणि आई भवानीचा आशीर्वाद पाठीशी आहे, त्यामुळे साहेब नक्कीच कॅबिनेट मंत्री होणार आहेत. पण तरी आम्ही भवानीला साकडं घालण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित झालेलो आहोत. तर ही आई भवानीच्या चरणी एक प्रार्थना आहे की आई भवानीने साहेब कॅबिनेट मंत्री
काय साहेब साकडं घातलंय, काय इच्छा आहे?
साहेब मंत्री हो
साहेब मंत्री परत एकदा झाले पाहिजे.
पाहिजे.
आणखीन काही महिला आघाडी या ठिकाणी आहे. काय वाटतंय, आज ठिकाणी महाआरती झालेली आहे अर्चनाताई दराडे यांच्या आज मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तुम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिला आज आलेले आहेत तुळजापूरमध्ये.
कारण त्या जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी जी एकजूट केली महिलांची, ती जूट सगळी साहेबाची जशी साहेब ते हिऱ्याच्या मागं जशा माळा असतात तशी त्यांनी ताईंनी एक सगळ्या महिलांची एक साखळी केली आणि तीच साखळी लाडका भाऊ आणि लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. आज साहेबांना सगळ्या लाडक्या बहिणींनी निवडून दिले. साहेबांनी शब्द केलेला होता की परंड्यातच की त्यांना आमदार करा, मी नामदार करतो. मग सगळ्या बहिणींची इच्छा आहे की त्यांनी आज नामदार व्हावं. आज आई भवानीच्या चरणी प्रार्थना केली आहे की साहेब आपल्याला मंत्रीपद मिळणार आहे आणि ही आज विजयच झालाय म्हणायचं, कारण लाडक्या बहिणी आज हजारोच्या संख्येने उभा राहिल्या.
या ठिकाणी खरं तर ह्या लाडक्या बहिणी आहेत.
तानाजी सावंत यांना मंत्रीपद मिळावे यासाठी हजारोच्या संख्येने साकडं देवीला घातलेला आहे. त्यांची प्रतीक्षा करायला लागलेली आहेत की सावंत साहेबांना या ठिकाणी आरोग्यमंत्री असतील किंवा मंत्रीपदी ते रुजू परत एकदा त्यांची वर्णी लागावी या ठिकाणी. ताई, महिला बचत गटाच्या माध्यमातून जे काही महिलांना रोजगार निर्मिती असेल, या माध्यमातून काय काम झाले असेल तुमचं किंवा कसं काय?
गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून क्रांती महिला उद्योग समूहाची स्थापना सन्माननीय तानाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. त्या महिला उद्योगाच्या मार्फत भूम, परांडा आणि वाशी ह्या 3 तालुक्यात हजारो महिलांच्या हाताला घर बसल्या काम दिलेलं आहे. त्याच्या साक्षीदार या तालुक्यातील आमच्या पूर्ण म्हणजे हजारो माता भगिनी त्याच्या साक्षीदार आहेत. आणि ही योजना आणि हे काम अजून मोठ्या प्रचंड प्रमाणात कसं करता येईल हे साहेबांचं स्वप्न आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व माता भगिनी साहेबांच्या पाठीशी होतो आहोत आणि मरेपर्यंत राहणार आहोत. कारण असा भाऊ यापूर्वीही कुणाला मिळाला नाही आणि यानंतरही कुणाला मिळणार नाही.
भक्कम साथीने सगळ्या
भक्कम 100%, हो 100% भक्कम.
बोलले तैसा चाली त्याचे वंदावे पाहुले या उक्तीप्रमाणे साहेबांचं काम आहे. जे बोलतात ते करूनच दाखवतात. त्याच्यामुळे साहेबांचं नक्कीच यश.
जे जे बोलतात ते करूनच दाखवतात. परत एकदा आम्हाला आमचा भाऊ मंत्रीपदी मंत्री झालेले पाहिजे आहे. याच साठी आज तुळजापूरमध्ये कुलस्वामिनी माता आई तुळजाभवानीच्या चरणी या ठिकाणी महाआरती करून साकडं आम्ही सगळ्या महिलांनी या ठिकाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीचं भावना या ठिकाणी महिलांनी व्यक्त केलेल्या आहे. Saksham News channel, आवाज महाराष्ट्राचा, धाराशिव, तुळजापूर.